मुंबई, तुमची आमची मुंबई. आम्ही मुंबईकर आहोतच. मुंबईकर खूप गर्वाने म्हणतात. तस साहजिकच आहे म्हणा आणि तस असलंही पाहिजे, कारण मुंबई आहेच तशी. मुंबईला स्वप्नाची नगरी म्हटलं जात. कुणाचे स्वप्न पूर्ण होतात तर कुणाचे स्वप्न अपूर्ण राहतात. किती लोक इथे रोज येतात आपण नशीब आजमावण्यासाठी आणि कुणाच नशीब उघडत तर कुणी परतीचा रस्ता धरत. बहुतेक लोकांना मुंबईने आसरा देऊन त्यांना आपलंसं करून टाकलं. मग त्यात सगळ्या धर्माचे लोक आले. अशाच लोकांमध्ये सामील आहे जोया सिद्दीकी आणि तिचा परिवार, जो 5 वर्षापूर्वी हैदराबादवरून मुंबईला अचानक शिफ्ट झाला. तशी तिच्या कुटुंबाची परिस्थिती चांगलीच होती. तिचे वडील रहीम सिद्दीकी एका जमान्यात गायक होते. त्यांचे वडील आणि आजोबा कधी काळी लखनौमधील नवाबाच्या मैफिली आपल्या सुराने मंत्रमुग्ध करून टाकायचे. पण त्याच्या वडिलांना आणि आजोबाला जशी प्रसिद्धी मिळाली तशी रहीम सिद्दीकी म्हणजे जोयाच्या अब्बूना नाही मिळाली. त्यांना संगीताची उत्तम समज असल्यामुळे ते लहान मुलांना संगीताची तालीम देऊ लागले आणि त्यात त्यांना बऱ्यापैकी यशही मिळालं. जोयाच्या आईच ती 10 वर्षाची असतानाच निधन झालं. जोयाचा मोठा भाऊ जुबैर सिद्दीकी वेडिंग प्लानर आणि पार्टी ऑर्गनायझर. मागच्या 3-4 वर्षात आपल्या मुंबईतील खास मित्राच्या मदतीने त्याने आपला बिझनेसचा चांगलाच मुंबईत तळ ठोकला होता. नूर सिद्दीकी जुबेरची बायको आणि जोयाची भाभी, उत्तम गृहिणी आणि जोयाच्या परिवारातील खास सदस्य म्हणजे जिया सिद्दीकी. जुबेर आणि नूरची 5 वर्षाची मुलगी जिया आणि जोया सिद्दीकी परिवाराचा जीव की प्राण. मुंबईत आल्यापासून जोया आपल्या भावाच्या हट्टामुळे त्याच्या बिझनेसमध्ये लक्ष देत होती. त्याचबरोबर तिला मूक बधीर मूल आणि मतिमंद मुलांची भाषा चांगलीच कळत असल्याने ती जुबेरच्या मित्राच्या एका एनजीओमध्ये मूक बधीर आणि मतिमंद मुलांना शिकवण्यात सुद्धा काम करत होती. वय 27, दिसायला सुंदर, गोरा वर्ण, काळे डोळे, लांब केस, नाजूक अशी अंगकाठी. तिच्या गालावर पडणाऱ्या खोल अशा खळ्यामुळे आणि तिच्या गोड आवाजामुळे कोणीही तिच्या सहज प्रेमात पडायचं. फार कमी वेळातच ती एनजीओमधील मुलाची फेवरेट टीचर झाली होती. त्यांना आपल्या पद्धतीने कोणतीही गोष्ट ती पटकन समजून सांगत असे. चांगल्याला चांगली आणि वाईटला वाईट, चुकीच्या व्यक्तीला बेधडक भिडणारी आणि कुणाच्याही मदतीला धावून जाणारी. खास करून जर ती मदत कुण्या स्त्रीची किंवा मुलीची असेल तर जोया कधीच मागे हटणार नाही. मग कुणाला धुवायच असेल तरी चालेल. अशी ही जोया. घर, ऑफिस आणि एनजीओ हे तिचं पूर्ण विश्व. यापुढे ती कधीच कुणाचा विचारसुद्धा करायची नाही आणि तिला कधी कुणाचा विचारही करायचा नव्हता. मिळेल त्या वेळात ती आपल्या सेल्फ डिफेन्ससाठी प्रशिक्षणही घ्यायची आणि एनजीओमधील नुकत्याच वयात आलेल्या अनाथ मुलींनाही जमेल तेवढ शिकवण्याचा प्रयत्न करायची. दिवसभर काम करून रात्री आपल्या परिवारासोबत सुखाचे दोन क्षण यातच तिचं समाधान. यापुढे तिला काहीही नको होत.
दिवसभर इतकी थकून जायची तरीही तिला कधी शांत झोप लागायची नाही. आजही तसंच झालं. जोया आपल्या बेडवर बसून छताकडे एकटक बघत होती. कसल्या तरी गहन विचारात गढून गेली होती. मन खूप कासावीस होत होत. विचार करता करताच तिला डोळा केव्हा डोळा लागला हे तिलाच कळल नाही. रात्रीचे 3 वाजले असतील. जोयाचा चेहरा एकाएकी गंभीर झाला. ती पूर्ण घामाघूम झाली. तिचे डोळे बंद होते, पण तिला बरंच काही दिसत होत जे तिला पाहायचं नव्हत. ओरडावंही वाटत होत, पण आवाज निघत नव्हता. बंद डोळ्यातूनही पाणी वाहत होत. श्वास गुदमरत होता. श्वास घेण्यासाठी धडपडत होती तीर्थरूप, पण श्वास घेता येत नव्हत तिला. अचानक तिचे डोळे उघडले. आपला घामेजलेला चेहरा आपल्या हाताने पुसत ती पटकन उठून बसली. कावरीबावरी होऊन तिने आजूबाजूला पाहिलं. पटकन बेडवरून उतरून तिने आपल्या बाल्कनीचा दरवाजा उघडला. थोड्या वेळ तशीच उभी राहिली. पूर्णांक 20 शतांशव्या माळ्यावरून तिला सगळं स्पष्ट दिसत होत. इतकी रात्र झाली तरी मुंबईचे रस्ते लाईटने उजळलेले दिसत होते. बाहेर सुटलेला गारवारा अंगाला झोबत होता. तो गारवारा आणि आकाशात असणाऱ्या चंद्राची शीतलता ही तिच्या मनात पेटलेल्या आगीचा दाह शांत करू शकत नव्हता. बराच वेळ ती तशीच बाल्कनीमध्ये उभी होती. एक मोठा उसासा सोडून तिने आपल्या बाल्कनीचा दरवाजा बंद करून घेतला आणि ती बेडवर येऊन बसली. घशाला कोरड पडली होती. बाजूला ठेवलेल्या जगात पाण्याचा जग पाणीच नव्हते. थोडासा त्रासिक चेहरा करून ती स्वतःशीच पुटपुटली, माझ्या लक्षात कस राहत नाही. नेहमी रात्री जगात पाणी ठेवायचं विसरून जाते. भाभीने आठवण करून दिली होती, तरीही विसरले. चला आता किचनमध्ये. तिने किचनमध्ये येऊन लाईट न लावताच फ्रीज उघडला आणि बॉटल काढून पाणी पिऊ लागली. एका दमात तिने पूर्ण बॉटल संपवली. इतक्यात पाठीमागून तिला कोणीतरी हाक मारली, जोया. त्या आवाजाने ती इतकी दचकली की पाण्याची बॉटल तिच्या हातातून खाली पडली. ती पटकन मागे वळली. समोर तिचे रहीमभाई, जोयाचे अब्बू, उभे होते. त्यांनी लाईट लावली आणि तिच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे बघत म्हणाले, जोया, काय झालं, इतकी दचकलीस का? काही नाही अब्बू, तुम्ही पाठीमागून हाक मारली म्हणून दचकले, आणखी काही नाही. जोया खाली पडलेली पाण्याची बॉटल उचलत म्हणाली, बेटा, ठीक आहेस ना? झोप येत नाही का? जोयाचे अब्बू तिच्या जवळ येत तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, अब्बू, मला काय झालंय? तहान लागली होती म्हणून पाणी पिण्यासाठी आले होते किचनमध्ये. बस, आता झोपायलाच जात होते. बर, आता तुम्हीही झोपा, खूप रात्र झाली आहे, मीही जाते. त्यांचा हात आपल्या हात घेत ती म्हणाली, तेच स्वप्न पडलं का परत? रहीमभाई, जोयाचे अब्बू, तिच्याकडे बघत म्हणाले. ती होकार्थी मान हलवत बाहेर निघून गेली आणि रहीमभाई पाणावलेल्या डोळ्याने तसेच तिथे उभे राहिले.